घरामध्ये गेलाय, गेला, उतरलाच.
आला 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 पण जा.
तो तितकेच पोहे. बघा बघा चालला बघा, एकदा डुबकी मारून आलाय आणि आता आम्हाला बघून परत पाठी गेला. पाणी कमी आहे लावली, पाणी कमी आहे पण मस्त गार आहे गोल्डन पाणी ना. बसा, मासे पळत आहेत. हम्म, होय बघितले.
बघितलं हे ते बघितलं का?
हे मोठं मास मगर आली आमची,
काय बसलाय तो.
मगरू आहे मगरू, गोल्डन मगरू. बघ माझ्यावर पाडू नकोस पाणी.
बस खाली, बस खाली, बस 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 बस. पण थंड आहे ना बोलता, थंड आणि थंड काय नाही.
तिकडे कुठे चाललंय? बरं वाटलं ना, गार पाणी आहे ते. पाऊस गेला, बस चाललं. <laughs>
बस खाली, बस खाली, बस खाली, बस खाली, बस खाली, बस बस खाली, बस बस बस.
इथे भरपूर आहे पाणी, बस.
हा
हम्म, बघा बस म्हटल्यावर बस नाही. बरं वाटतंय ना?
बस बस खाली, बस खाली, बस खाली, बस.
आम्ही नाही कुठे चाललोय, तुला काय करायचं ते कर. तिकडे पाणी बिणी काय मिळणार नाही, इथेच काय ते डुबकून घे. लयच मनावर घेत.
मगर पडली.
<laughs>
काय पाण्याची काय आवड असते काय काय सगळ्याला.
पाणी बघूनच वेडा होतो.
आता आपल्याला
हा तिकडे नाही जायचंय, त्याला वाटलं पलीकडे जातोयस की काय. चांगल्या पाण्यात राहणी एक कर. इकडे सगळं खदूळ करून टाकलं पाणी. बघ आज मला भिजवणारच. हळू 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 बघ बघ, सगळं झालं, खदूळ केलंस पाणी ते. अरे हळू ए, ते का भिजू नको, ते का भिजायचं नाही या. इकडे इकडे धावतोय बघा कसं तो. झालं खदूळ गेलं इकडचं, वाळत नको बघ. अरे ते का कळलंच नाही, ते खोल आता.
इकडे सोला, इकडे सोला, सोला, इकडे सोला.
<laughs>
चला, बस,
हळू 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 हळू,
पाठी बेला, पाय धुवून जा, पाय धुवून जा.
नीट नीट नीट.
हा चल, आक्रमक झाला तो बघ. हळू हळू हळू.
बघ
तिथं बैल आहे, बैल धुवावा लागतो.
हळू रे, मला भिजवतोस. छत्री घ्या. मग काय,
अंगदाड आहे, अंगदाड. थांब इकडे. हळू चल, हळू चल.
धावू नकोस.
ए, पाठी पाठी म्हणतो तिकडे घालीत नको. इकडून चल, इकडून चल, इकडून चल, इकडून इकडून चल. चंप्या तरी काय तुझा पाठी इकडून चल, रोड चल. चंप्याकडे ये. चल. अंग झाड म्हटलं तर अंग नाही तुला हलायचं.
चंप्या चल. गोल्डन चाललाय बघा कसं
चल पुढे लाग, पुढे लाग, पुढे लाग.
डुलत डुलत. बघ पळत त्या कसं. ए थांब,
गुरांना बघतो त्या बघत्या.
शी, अरे थांब, एवढं काय घाई तुला घराला जाऊची.
जरा जरा तुझा माइंड फ्रेश झाला होता.
हम्म
चंप्या इकडे.
बघतोय बघा. ए
वरड्या केला ना मगाशी.
हम्म हा असं थांबायचं शांत. चंप्या नाही वाटत. पाऊस बघ तिकडे आता भरला किती. गोल्डन एवढे लवकर कशाला तू? हा मला वाटलं काय
हळू चालताय ना तुमच्या
तिला बघू गेलेस काय रे असं काय? हो हे बघ हिला,
पाय मध्ये लागत नाही बघ.
हो पायाला काय तर लागलं वाटतं. ए पाटी गोल्डन वरती गेलो की काय तो?
गेला येणार तुम्ही.
हा तो बघ शेपटी दिसली. हा, चला या घरात जाऊचा.
पोट गेलं.
ये, कुठे गेलेलीस? सकाळी शोधत होतो आम्ही तिला, नाही कुठे दिसली. ये इथे ये. हो येणार येणार बाब म्हणजे ती कुठे गेलेलीस? आता आली असतीस नाही शेतात फिरत. ए इकडे इकडे, इथेच थांब, इथेच थांब, मला भिजू नकोस. बघ वरच येऊन बस.
वरती कसा आला?
तर भिज सगळं ओलं नाही करणार आहे, खाली बस मध्ये ते.
खाली बघ, खाली बघ.
सगळ्यांका भिजून घालतलच, घरात ओल करतलो सगळीकडे. ही बघ स्वीटी लाग मारल्यावर आली कशी. हा आता मूड मध्ये आली. तिथे होता गडग्यावर ते.
थंय बसा ना, थंय बसा ना. वरती होतं ना, खाली उतरला असतं मग ते.
हम्म बघता बघ स्वीटीक बघता म्हणताला या ओळखीचा आमच्या.
हो हो, आता हे मूडमध्ये येईल.
हो आता पाऊस येतो तुला जोरात. गोल्डन उगाच मी जागा चांगली शोधलेले तर उठून घातलेस थंयच बरोबर. आता बघतोस काय
बसा जरा खाली तू.
सीटू. आता बघ आवाजला आवाज इल्यावर बोलतच. एक आता आठवण झाली. बघ बघ बघ, ती म्हणताली या कार्टून हिला. बघ बघ रिस्पॉन्स देतात. कालपासून जरा शांत होती इथे, आता बोलायला लागले आमचा आवाज ऐकून.
आता काय?
हा उगाच हो बस इथे ओला नाही. आता ओरडायला लागलीच नाही तर गप होती कालपासून. आता त्यांना कळला ही आपली इली होत माणसं, तेव्हा पक्षी ओरडतात.
ए, मी जाऊ आंघोळीला का जरा?
जा.